तर आज आलो आहोत पुण्यात गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. तर गणेश उत्सव चालू आहे, तर गणपती बाप्पाची भक्तांसाठी खूपच अशी गर्दी झालेली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे पुण्यामधील नामांकित गणपती. तर चला पाहूया. नामांकित गणपतीपैकी हा एक गणपती आहे, shrimat pesve ganpati. तर हा गणपती ना आपल्याला लाल महालच्या दुसऱ्या बाजूला पाहायला भेटतो. गणपती बाप्पाच्या मंदिरात प्रवेश करताना आपल्याला मूषकाचे देखील दर्शन भेटते. तर हा गणपती सुद्धा शेंद्राने लेपलेला आहे. तर छान असं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. त्यानंतर गेलो आम्ही दगडूशेठ गणपती बाप्पाच्या दर्शनाला. दगडूशेठ गणपती बाप्पाच्या दर्शनाला फक्त गणेश उत्सवातच नाही तर इतर दिवशीही दगडूशेठ गणपती बाप्पाच्या मंदिरात खूप अशी भाविकांची गर्दी असते. तर इतक्या गर्दीतही बाप्पाचं मुखदर्शन छान असं झालं. पण दगडूशेठ गणपती कशामुळे प्रसिद्ध आहे? तर 1800च्या उत्तरार्धात दगडूशेठ हलवाई हे शहरातील एक यशस्वी मिठाई श्रीमंत व्यापारी होते. 1800च्या उत्तरार्धात त्यांनी आणि त्यांची पत्नी लक्ष्मीबाई प्लेगच्या साथीत त्यांचा एकुलता एक मुलगा गमावला. या शोकातून या दोघांनाही पुण्यामध्ये गणेश मंदिर बांधायचा सल्ला दिला. चला तर मग पुण्यामधील इतर काही नामांकित गणपती पाहूया. तर हे आहेत पुण्यामधील श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती. तर इथे गेल्यानंतर ना आपल्याला खूप सारे असे गणपती पाहायला भेटतात. तर पहिल्यांदा आपल्याला गेल्यानंतर पाहायला म्हणतात श्री गणेश आझाद हिंद मंडळाचा गणपती. तर या गणपतीचे सुद्धा दर्शन घेऊन आम्ही पुढेच थोड्या अंतरावर गेल्यानंतर आम्हाला दुसऱ्या गणपतीचे दर्शन भेटले. तर इथे बघू शकता गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती आकर्षित आहे आणि भाविकांची सुद्धा खूप अशी गर्दी आहे. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांनी पुण्यात 1892मध्ये पहिला सार्वजनिक गणपतीची स्थापना केली. तर ही गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला पाहायला भेटते आकर्षित अशी. तर ही गणपती बाप्पाची मूर्ती लाकडी भुसा वापरून बनवलेली आहे आणि ती राक्षसांचा वध करणारी आहे. तर इथे बघू शकता राक्षसांचा वध करणारी गणपती बाप्पाची मूर्ती. तर सुंदर अशी आकर्षित गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. तर आता पुढे पाहूया आपण नवसाचा गणपती. आता आलो आहोत आम्ही नवसा गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर इथे बघा मंदिराची अशी खूप छान अशी रेकट केलेली आहे. तर ही मंदिर ना हिमाचल प्रदेशासारख्या मंदिराची रेकट केलेली आहे. तर या गणपती बाप्पाला नवसा गणपती म्हणून का ओळखलं जातं? तर त्या अगोदर ना इथे मंदिराच्या समोर पाण्यामध्ये शिवलिंगाचे पिंड होते आणि त्यापुढे इच्छापूर्ती कलश होते. तर इथे खूप सारे भाविक असे नाणे टाकून गणपती बाप्पाकडे त्यांची इच्छा पूर्ण होण्यासाठी इच्छापूर्ती कलशाला प्रार्थना करत होते. तर ह्या गणपती बाप्पाला दुसऱ्या गणेश मूर्तीऐवजी तिसरी गणेश मूर्ती स्थापना केली, तर याला नवसा गणपती म्हणतात. तर ही मूर्ती दगडूशेठ मंदिरात आहे. मला जर या नामांकित गणपती बाप्पाचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.